नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्टेशनला आणि pune स्टेशनवरनं जात आहोत अयोध्येला. या pune स्टेशनवरनं स्पेशल ट्रेन जी आहे ती सोडण्यात आलेली आहे अयोध्येसाठी. या ठिकाणी सगळा ग्रुप जो आहे हा अयोध्येला जाण्यासाठी तयार आहे. वेगवेगळ्या फॅमिली मेंबर्स, महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. pune स्टेशन बाहेरचा हे दृश्य आपण बघतोय. अयोध्येला जाण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेला आहे आणि नागरिक आता आपापल्या ग्रुपने आतमध्ये जाण्यासाठी तयार आहेत. प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर अयोध्येला जाण्यासाठी स्पेशल ट्रेन जी आहे ती सोडण्यात आलेली आहे. सिक्युरिटी चेकिंग या ठिकाणी आहे. आतमध्ये येण्यासाठी प्रत्येक पॅसेंजरला आपलं सामान जे आहे ते टेस्ट करून, चेक करूनच आतमध्ये प्रवेश दिला जातोय. सिक्युरिटी चेकिंगवरनं ज्या बॅग्स आलेल्या आहेत त्यानंतरच आतमध्ये प्रवेश दिला जातोय. pune स्टेशनमध्ये या ठिकाणी सर्व नागरिक प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आहेत. ठिकाणी येणाऱ्या भाविकांना टीका लावण्यात येतोय. प्रत्येकाचं स्वागत. jaishreeram.
राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी, तसेच आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, आपल्या शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय धीरजजी घाटे यांच्या उपस्थितीत प्रमुख चाललेली आहे. त्या ट्रेनमध्ये जाणाऱ्या सर्व राम भक्तांचं स्वागत या ठिकाणी होणार आहे. बोला सियावर प्रभू रामचंद्र की. दोन हात वरती करून अयोध्येला चालले, आवाज कसा पाहिजे? बोला सियावर प्रभू रामचंद्र की. बोला jaishreeram, जय जय श्रीराम.
आज प्रभू श्रीराम लल्लांचं दर्शन घेण्याकरता pune शहरामधून रामभक्त मोठ्या संख्येने अयोध्येला रवाना होत आहेत. आज भारतीय जनता पार्टी pune शहराच्या वतीने या ठिकाणी एक स्पेशल ट्रेन ही अयोध्येला निघालेली आहे. आज आपण पाहतो की रेल्वे स्टेशनवरती अत्यंत चांगला माहोल सर्व रामभक्तांच्या माध्यमातून झालेला आहे आणि पुणेकरांना एक आतुरता आहे की आपण केव्हा अयोध्येमध्ये जातो आणि ramlala चं दर्शन घेतोय. भारतीय जनता पार्टीने संपूर्ण देशभरामध्ये अशा पद्धतीने त्या त्या भागातल्या नागरिकांना अयोध्येला जाण्याकरता स्पेशल ट्रेनची व्यवस्था केली आणि आज प्रत्यक्ष पुण्याची पहिली ट्रेन अयोध्येला या ठिकाणावरून निघालेली आहे. मी या सगळ्या रामभक्तांचं या ठिकाणी स्वागत करतो.
मित्रांनो, हा इथं संपूर्ण खडकीमध्ये खडकी बाजारातील ग्रुप आहे जो अयोध्येला निघालेला आहे आणि यांची संपूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. सर्वजण pune रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेले आहेत.
आज या ठिकाणी वंदे मातरम ग्रुप pune हे सर्वजण अयोध्येच्या यात्रेसाठी निघालेले आहे. pune शहरातून संपूर्ण ट्रेन ही आमच्या भाजपा पार्टीच्या वतीने ही ट्रिप काढण्यात आलेली आहे. या ट्रिपला ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. सर्वांची ट्रिप चांगली जावो. धन्यवाद. जय श्रीराम.
ayodha special गाडी जी आहे ही या ठिकाणी आलेली आहे.
Pune शहर भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक आघाडीच्या वतीने आपल्या सर्व राम भक्तांचं जे प्रवासी अयोध्येला चालले त्यांचं पुष्प वर्षाव करून या ठिकाणी स्वागत होणार आहे.
asthaspecialtrain
ramlala न्यासाचे pune
अयोध्येला जाण्यासाठी जी ट्रेन आहे, स्पेशल ट्रेन जी asthaspecial नावाने आता जाणार आहे, pune स्टेशनवर जी सुटणार आहे ही ट्रेन आलेली आहे. मित्रांनो, ही जी आपण ट्रेन बघत आहोत ही अयोध्येला जाण्यासाठी asthaspecialtrain pune ते सलारपूर या रूटवरची आहे आणि आता ही ट्रेन आता प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली आहे आणि जे संपूर्ण भाविक आहे ते संपूर्ण भाविक आपण बघत आहात. या ठिकाणी सर्व व्यवस्था आहे.
एक ते पाच बोगी क्रमांक एक ते पाच मधले जे लोक आहेत, जय jaishreeram. जरा दोन हात वरती करून बोला जय jaishreeram, जय jaishreeram. एक मिनिट, एक मिनिट, जरा दरवाजे बघा, लक्ष द्या, रेल्वेचे दरवाजे आता बंद आहेत. जय jaishreeram.
सर्व राम भक्तांना विनंती आहे की आपण आपापल्या बोगीमध्ये जावं. बोगी नंबर एक, दोन, तीन आणि चार एवढे जिथं थांबतील, बाकीच्यांनी आपापल्या ट्रेनमध्ये आपापल्या जागेवर जावं.
जय jaishreeram. आता या ठिकाणी आपल्या ट्रेनचे प्रमुख राजेंद्र शिवीनकर एक दोन मिनिटं बोलतील. त्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी, महाराष्ट्र राज्याचे नेते उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील हे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
प्रयत्नातून आज साकारलेला आहे. याचा संपूर्ण हिंदुस्थानामधून मोठ्या संख्येने रामभक्त जात आहेत. ते जात असताना आपल्या भारतीय जनता पार्टी.
एक्झॅक्टली साडेसात वाजता ही ट्रेन या ठिकाणावरनं हललेली आहे. पुणे स्टेशनवरनं ट्रेन रवाना झालेली आहे, आपण बघत आहोत. आणि रेल्वेसाठी प्र jaishreeram. सिक्युरिटी जी आहे ही व्यवस्थित या ठिकाणी पूर्ण बंदोबस्त आहे, पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि सिक्युरिटीमध्ये ही संपूर्ण गाडी आता या ठिकाणावरनं रवाना झालेली आहे. jaishreeram. प्लॅटफॉर्मवर आपापल्या नातेवाईकांना सोडवण्यासाठी, टाटा करण्यासाठी, अयोध्येला पाठवण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या घरची लोक सुद्धा जे आहेत ते आलेले आहेत. आणि आपण बघत आहोत या प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरनं आता ही गाडी अयोध्येसाठी रवाना झालेली आहे.
jaishreeram. या ठिकाणावरनं या स्पेशल ट्रेनसाठी जे आहे हा झेंडा दाखवण्यात आलेला आहे. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, त्याचप्रमाणे चंद्रकांतदादा पाटील pune शहर अध्यक्ष, या सर्वांनी या गाडीला झेंडा दाखवलेला आहे आणि गाडी जी आहे आता रवाना झालेली आहे pune स्टेशनवरनं. jaishreeram. आणि अशा पद्धतीने हा pune स्टेशन जो आहे हा साडेसात वाजता गाडी या ठिकाणावरनं रवाना झालेली आहे आणि pune स्टेशन pune जंक्शनवरनं आपण बघत आहोत ही गाडी रवाना झाली नाही, आपण गाडी बरोबर आहोत. संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि साडेसात वाजता ही गाडी pune जंक्शनवरनं रवाना झालेली आहे. आज तारीख सहा आहे, पहिल्याच दिवशी ही गाडी रवाना झालेली आहे.